नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात Seven Star News.
Nevari तालुका कडेगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयात लोकशाहीर आण्णा भाऊ साठे यांच्या प्रतिमेचे विटंबन प्रकरणात दोषींवर कठोर कारवाईसाठी कडेगाव तहसीलदारवर जोरदार मोर्चा काढण्यात आला. अरे दोषींचं करायचं काय, खाली मुंड वर पाय, दोषींवर कडक कारवाई करा अशा घोषणांनी कडेगाव तहसील कार्यालय परिसर दणाणून गेला.
विश्वजित कदम साहेबांच्या सारखं बोलतोय, निदान साहेबांच्या सारखं बोलतोय म्हणून निदान काम तर साहेबांच्या सारखं करत असेल, पण असं काही नाही. ज्या दिवशी विश्वजित कदमांचा वाढदिवस झाला त्या दिवशी त्यांनी सांगितलं की मी बाबासाहेब आंबेडकर आणि अण्णाभाऊंचा भक्त आहे. अरे मग जर अण्णाभाऊंची विटंबना होत असेल, पलूसमध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याला विरोध असेल, तर मग तुम्ही कुणाचं भक्त आहे? आणि तुमच्या मतदारसंघामध्ये तुमची सत्ता ज्या नेवरी ग्रामपंचायतवर आहे त्या ठिकाणी जर अण्णाभाऊंची विटंबना होत असेल तर त्याला कुणाचा पाठिंबा आहे? बीडीओ असतील, तहसीलदार असतील, पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, हे प्रशासकीय अधिकारी आहेत. मला यांना एवढंच सांगायचं आहे की या विभागामध्ये जी काही सामाजिक शांतता आहे ती बिघडू नये म्हणून साहेब आम्ही प्रतिनिधी स्वरूपामध्ये येत आलोय. आम्हाला काय हजार दहा हजार म्हटलं म्हणजे दोन मिनिटाचं काम आहे. आमच्याकडे काम नाही, धाम नाही, आम्हाला काम धाम नाहीत मुळात. आम्ही तुम्ही दिलं तर रेशनचं का ते बघतोय. आम्ही मोकळी माणसं आहे, तुम्ही कामाधंद्याची माणसं आहे, तुम्ही मोकळ्या माणसांच्या नादाला लागू नका. नंगे फकीर को खुदा भी डरता है. आम्ही उघडच आहे, आम्हाला भ्या दाखवू नका. आम्ही जर तुम्हाला भ्या दाखवायला लागलो तर आमची भीती तुम्हाला सहन होणार नाही. आणि अण्णाभाऊ साठे हे स्मशानातील सोनं आणि भूतांच्या वर लिहिते.
अरे लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तीनही भूत आहेत. त्या अण्णाभाऊ साठेंची, त्या फकीरा साठेंची अवलाद आज तुमच्या दारात आहे. आम्ही प्रशासनाला एवढंच सांगायला लागलोय की ज्या ज्या हरामखोरांनी अण्णाभाऊंच्या बद्दल जातीय आणि द्वेषापोटी अशा पद्धतीनं काम केलं त्या ग्रामसेवकाची खातेने चौकशी करा. तो काय आपला जाव आहे का?
नाही नाही.
त्याची खातेने चौकशी करा. जे डेप्युटी तिथं आहेत त्या डेप्युटी आणि सरपंचाच्या वर अॅट्रॉसिटी ऍक्ट खाली गुन्हा दाखल करा. दोन आणि तीनच मागणी आम्ही सांगितले. आमचा काय त्यांनी बांध रेटलेला नाही ना, आम्ही त्यांचा रेटलाय. आम्ही एखादं मेडिकल कॉलेज, साखर कारखाना, स्वीटगिरण मागायला आलेलो नाही. आम्ही आमचा सन्मान मागायला इथं आलोय. ज्या आमच्या महापुरुषाचा तुम्ही अपमान केलाय त्या अपमानाचा बदला आम्ही सन्मानानं घ्यासाठी आज प्रशासनाच्या दारात आहे. साहेब, आपल्याला विनंती आहे, जी तीन माणसं आहेत, डेप्युटी सरपंच, सरपंच आणि ग्रामसेवक, त्या तिघांच्या मध्ये ग्रामसेवकाची खातेनिहाय चौकशी झाली पाहिजे आणि या दोघांच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्ट खाली गुन्हा दाखल झाला पाहिजे.
गेल्या आठ दिवसांपासून दोषींवर कारवाई केली जात नाही. या पार्श्वभूमीवर मातंग समाजातील बांधवांनी जोरदार घोषणाबाजी देत कारवाईची मागणी केली. Ramesh Jadhav, seven star news, Vita.